बदामाला ड्रायफ्रूटचा राजा असे म्हटले जाते, कारण बदामामध्ये आरोग्यास पोषक घटकांचा समावेश आहे. याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूमुळे याचे सेवन जास्त प्रमाणात केले जाते. बदामामध्ये असे गुणधर्म असतात जे शरीराला थंड आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. बदामामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, नायसिन आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हे घटक असतात. तसेच बदामामध्ये मोठ्या प्रमाणात हेल्दी फॅट, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आढळून येतात. तसेच कॅलरीजचे प्रमाण कमी असते. शरीरातील खराब कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी बदाम खाणे फायदेशीर ठरते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बदाम कसे खावेत मग त्याचे आपल्याला भरपूर बेनिफिट्स मिळतील ते बघूयात. सुक्या बदामाच्या तुलनेत भिजवलेले बदाम खाल्ल्यामुळे शरीराला जास्त प्रमाणात पोषण तत्वांचा पुरवठा होतो, कारण भिजवलेले बदाम पचनास हलके असतात. बदाम कधीही सालीसहित खाऊ नयेत. पाण्यात भिजवून त्याची साल काढून बदाम खावेत, कारण बदामाच्या सालीमध्ये टॅनिन नावाचा घटक असतो. टॅनिनमुळे बदामात असणारे उपयुक्त पोषक घटक शरीरात शोषण्यास अडथळा येतो. त्यामुळे पचनक्रियेवर परिणाम होण्याची शक्यता असते. दिवसभरात तुम्ही 8 ते 10 बदाम खाऊ शकता. सुक्या बदामाच्या तुलनेत भिजवलेले बदाम शरीरात एन्झाईम्सची निर्मिती करण्यास मदत करतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. बदामामध्ये असलेले मोनोसॅच्युरेटेड फॅट तुमची भूक रोखते आणि पोट दीर्घकाळ भरलेले असल्याची जाणीव देते. त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही आणि तुम्ही कमी जेवण करता. भिजवलेल्या बदामामध्ये व्हिटॅमिन ई अँटीऑक्सिडेंटच्या स्वरूपात काम करते. बदामामध्ये कर्बोदके आणि कॅलरीजचे प्रमाण कमी असून प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे शरीरात अतिरिक्त चरबी तयार होत नाही, परिणामी वजन वाढत नाही. तसेच बदामातील पोषक तत्वे कार्ब्सची क्रेविंग कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे तुमच्या मनात कार्ब्स खायचे येत नाही आणि त्यामुळे वजन आरामात घटवू शकता. बदाम ॲक्टिव्ह राहण्यास ऊर्जा देते. बदामामध्ये आर्जिनिन नावाचे प्रोटीन असते, जे शरीराला ऊर्जा देते. बदामातील गुणधर्मामुळे आयुर्वेदात अनेक औषधांमध्ये त्याचा वापर केला जातो. बदाम खाल्ल्याने कोलेस्टेरॉल पातळी नियंत्रणात राहते. हृदयाच्या निरोगी आरोग्यासाठी नियमितपणे बदामाचे सेवन करावे. रक्तातील LDL लिपोप्रोटीनला बॅड कोलेस्टेरॉल असेही म्हणतात. रक्तामध्ये बॅड कोलेस्टेरॉल जास्त प्रमाणात असल्यास हार्ट अटॅक, हृदयविकार, पक्षाघात, हाय ब्लड प्रेशर होण्याचा धोका वाढतो. यासाठी रक्तातील LDL कोलेस्टेरॉलचे प्रमाण कमी असणे गरजेचे असते. बदाम नियमित खाल्ल्याने रक्तातील बॅड कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते आणि चांगल्या कोलेस्टेरॉलचे म्हणजेच HDLचे प्रमाण वाढण्यास मदत होते. त्यामुळे चयापचयाची प्रक्रिया सुरळीत होते. यामुळे हृदयावर येणारा अतिरिक्त ताण कमी होऊन हृदयविकारांपासून बचाव होण्यास मदत मिळते. बदामामुळे ट्रायग्लिसराईडचा स्तर देखील कमी होण्यास मदत मिळते. आपल्या डाएटमध्ये बदामाचा समावेश केला तर रक्तदाब, हृदयविकारांसह अन्य गंभीर स्वरूपाचे आजार दूर राहण्यास मदत होते.
जर एखादी व्यक्ती दिवसातून 5 बदाम खात असेल तर त्यात हार्ट अटॅकचा धोका 50% पर्यंत कमी होतो. बदाम त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणात असते. व्हिटॅमिन ई त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते तर व्हिटॅमिन ए त्वचेतील कोलेजन वाढवण्यास मदत करते. त्वचा थंड आणि चमकदार बनते. तसेच व्हिटॅमिन ए शरीराचे फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करते, ज्या फ्री रॅडिकल्समुळेच वयानुसार वाढणाऱ्या समस्या उद्भवतात, जसे की सुरकुत्या वगैरे. म्हणून बदामाचे सेवन करून आपण आपल्या ऊतींना तरुण ठेवू शकतो. नियमितपणे बदामाचे सेवन केले तर चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो. तसेच मुरूम, त्यांचे डाग, सुरकुत्या इत्यादी त्वचेशी संबंधित समस्यापासून सुटका मिळते. तसेच बदाम खाल्ल्याने त्वचा विकारांपासून दूर राहता येते. बदामामध्ये मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम असते. शरीरातील वेगवेगळ्या 300 क्रियांसाठी मॅग्नेशियमची गरज असते. आपल्या शरीराला मॅग्नेशियमची दररोजची गरज RDI म्हणजेच रिकमेंडेड डायटरी इंटेक हा 310 ते 420 मिलीग्रॅम आहे आणि फक्त 56 ग्रॅम बदाम खाल्ल्याने तुम्हाला 150 मिलीग्रॅम मॅग्नेशियम मिळून जाते. डायबेटीज असणाऱ्या लोकांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता असते. बदाम खाल्ल्याने मॅग्नेशियम वाढते. मॅग्नेशियममुळे ब्लड शुगर लेवल नियंत्रित होण्यास मदत मिळते. त्यामुळे मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी बदाम खाणे योग्य ठरते. त्याचप्रमाणे डायबेटीज नसलेल्या लोकांनीही आहारात बदामाचा समावेश केल्यास डायबेटीज होण्यापासून दूर राहण्यास मदत होते. बदाम खाणे मेंदूच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. बदामामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट, प्रोटीन्स, व्हिटॅमिन ई हे उपयुक्त घटक आपल्या मेंदूमध्ये ऑक्सिडेटिव्ह डॅमेज आणि सूज कमी करण्यास मदत करतात. बदाम खाल्ल्याने मेंदू तल्लख होऊन स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. बदाम ACH ॲसिटाइलकोलाइनची लेवल वाढवते, जे मेमरी फंक्शन आणि पूर्ण मेंदूच्या आरोग्यास चांगले करण्यास मदत करते. लहान मुलांची स्मरणशक्ती व एकाग्रता वाढवण्यासाठी रात्रभर भिजवलेले 2 ते 3 बदाम सकाळी दुधासोबत द्यावेत. त्यामुळे बुद्धी आणि शारीरिक क्षमता वाढण्यास मदत मिळते. दररोज बदाम खाल्ल्याने कॅन्सरचा धोकाही कमी होऊ शकतो. बदामामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असतात. बदाम फॅट सोल्युबल अँटीऑक्सिडंट्स कॅटेगरीमध्ये येतात. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील पेशींच्या भिंती म्हणजेच सेल मेम्ब्रेन्स बनवतात, ज्या आपल्या पेशींना ऑक्सिडेटिव्ह डॅमेजपासून संरक्षण देतात. त्यामुळे तारुण्य टिकवून चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या पडत नाहीत. बदाम हे व्हिटॅमिन ईचा सर्वात चांगला स्रोत आहे. फक्त 28 ग्रॅम बदामांनीच आपल्या दैनंदिन गरजेच्या RDAचा 37% भाग मिळून जातो. त्यामुळे कॅन्सर, अल्झायमर यांसारख्या आजारांचा धोकाही कमी होतो.
बदाम ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवते. हाय ब्लड प्रेशरमुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक म्हणजेच पक्षाघात आणि किडन्या निकामी होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवणे गरजेचे असते. बदामातील मॅग्नेशियम या खनिज तत्वामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. हाडे व दातांच्या मजबूतीसाठी उपयुक्त. बदामामध्ये पेशी, स्नायू आणि हाडांना आवश्यक असलेले कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे धातू मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे हाडे व दात मजबूत होण्यास मदत मिळते. बदाम खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते. बदामामध्ये तांबे, लोह आणि व्हिटॅमिन्स यांचे प्रमाण मुबलक असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवते आणि ॲनिमियासारखे आजार कमी होण्यास मदत होते. तसेच बदामामध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असल्याने आपल्या केसांचे आरोग्य देखील चांगले राहण्यास मदत मिळते.